हॅलो, हाय, कसं आहे ना मित्रांनो, मी RJ jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण अनलिमिटेड, नॉन स्टॉप आणि अनएडिटेड गप्पा मारत असतो. म्हणजेच काय की या चॅनलमधल्या सगळ्या गोष्टी नॅचरल आहेत, इतक्या नॅचरल आहेत की स्टार्ट टू एंड मी जसं बोलते तसंच तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायला मिळतं आणि नो मेकअप लुक सुद्धा आहे, इतका नॅचरल आहे. <laughs> सो Valentine week मधला तिसरा दिवस तो म्हणजेच की Chocolate day. आता Chocolate day का सेलिब्रेट केला जातो, याचं काय महत्त्व आहे, कशा पद्धतीने तो खास बनवायचा, सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब सुद्धा करून टाका. अतिशय पुण्याचं काम आहे ते केल्यानंतर तुमच्याही आयुष्यात कोणीतरी Chocolate देणारी येईल, येईल की नाही माहीत नाही, सहजच बोलले, पण सबस्क्राईब करून टाका. चला, सो Chocolate डेचं नेमकं महत्त्व काय आहे हे तुम्हाला मी सांगते. आता Valentine week मधला पहिला दिवस जो असतो रोज डे, नात्यात फ्रेशनेस निर्माण करणारा दिवस. त्यानंतर प्रपोज डे, म्हणजे आपण आपलं प्रेम व्यक्त करतो, नात्याला सुरुवात होते. आता याच नात्यामध्ये गोडवा निर्माण व्हावा म्हणून Chocolate दिलं जातं आणि Chocolate day celebrate केला जातो. म्हणजेच काय की आता नातं सुरू झालंय की नाही, सो त्या नात्यामध्ये गोडवा यावा एवढंच काय ते उद्देश असतं. आता Chocolate च का, तर आता प्रत्येक ठिकाणाची आपली अशी एक स्पेशल मिठाई आहे, प्रत्येक देशाची, प्रत्येक राज्याची, ठिकाणाची आपली स्पेशल मिठाई आहे. पण Chocolate हा एक असा पदार्थ आहे, गोड पदार्थ, जो जगाच्या पाठीवर सगळीकडेच अवेलेबल असतो. त्यामुळे गोडवा निर्माण होण्यासाठी Chocolate दिलं जातं. बाकी असं विशेष काही नाहीये, फक्त सगळीकडे अवेलेबल असतं म्हणून अशा पद्धतीने हे दिलं जातं. आता Chocolate डेची इतकी गरज आहेच का, तर आपल्याकडे म्हटलं जातं ना की कोणत्याही शुभ कार्याची किंवा चांगल्या गोष्टीची सुरुवात ही गोड खाऊन केली जाते. सो नात्याची सुरुवात झाली आहे तर ती गोड खाऊन करावी म्हणून Chocolate day celebrate केला जातो. विशेष असं काही नसतं, फक्त छान वाटावं, गोड वाटावं, सुरुवात छान व्हावी, गोडाने व्हावी, एवढाच काय तो उद्देश असतो, म्हणून आपण Chocolate day celebrate करतो. आता Chocolate डेच्या दिवशी तुम्ही Chocolate सुद्धा देऊ शकता, सोबतच Chocolate पेस्ट्रीज असतात, चॉकलेट्सचे वेगवेगळ्या गोष्टी असतात, ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. म्हणजे आईस्क्रीम वगैरे असेल, म्हणजे तुम्ही जर का सोबत कुठेतरी फिरायला वगैरे गेलात सो अशा पद्धतीने तुम्ही एन्जॉय करू शकता. अति स्पेशल करायचं असेल तर चॉकलेटी कपडे सुद्धा घालू शकता. आणि जर का काही कष्ट घ्यायचे नसतील किंवा सुट्टीच मिळत नसेल, मग अशा वेळी तुम्ही या ऑफकोर्स ऑनलाईन बरेच स्टिकर्स वगैरे मिळतात, जसे आपण इमोजीस पाठवतो तसे ते चॉकलेटचे स्टिकर्स सुद्धा पाठवता येतात. अशा पद्धतीने व्हॉट्सॲप सुद्धा करू शकता. इतकं काही टेन्शन घेण्याची गरज नाहीये. ओके, सो नॉर्मल आहे हे, फक्त नात्यामध्ये गोडवा भरण्याचं काम हा Chocolate day करत असतो. आणि छान आहे की हे किती क्यूट आहे. मुलींना तर हे सगळं खूपच क्यूट वाटतं. सो मुलींना तुम्ही चॉकलेट्स देऊ शकता, कोणतंही Chocolate द्या, ती पोरगी खुशच होऊन जाईल, कारण तुम्ही देताय ना. सो हे सुद्धा सगळ्याच एज ग्रुपमधले लोक सेलिब्रेट करू शकतात. आणि काय ना की नेहमी असं राहूनच जातं काही ना काहीतरी Chocolate वगैरे देणं. मग आता निमित्त आहे तर देऊन टाकायचं मला असं वाटतं. आणि यामध्ये असं नाही आहे की नवरा बायको, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड यांनीच हा दिवस सेलिब्रेट करावा. तुम्ही तुमच्या कोणत्याही प्रिय व्यक्तीला, फ्रेंड्सला, घरातल्यांना, शेजारपाजारच्यांना, जे तुम्हाला आवडतात त्यांना हे Chocolate देऊ शकता. कारण तुम्हाला त्या नात्याची सुरुवात आता छान करायची आहे, गोडाने करायची आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल देते की तुमचं एखाद्या मैत्रिणीशी भांडण झालं होतं, पण आता ते सगळं नीट होतंय, पण तुमचं असं फारसं बोलणं नाही होतंय. सो पुन्हा एकदा त्या नात्याची सुरुवात तुम्ही Chocolate देऊन करू शकता. नातं छान, गोड आणि सुंदर होईल. सो इतकंच याचं महत्त्व आहे. सो अशा पद्धतीने मस्तपैकी Chocolate day celebrate करा. कोणीच नसेल तुमच्या आयुष्यात, मला चॉकलेट्स द्या. मला चॉकलेट्स खूप आवडतात, मी आनंदाने खाईन. <laughs> So thank you so much. आणि Chocolate day मस्त सेलिब्रेट करा, मस्त खा, छान राहा, गोड राहा, प्रेमात राहा, तुमच्याही माझ्याही. Bye bye, I love you.